आज एक मी एक ऑपरेशन करताना एक चमत्कारिक एक भारी व्हिडिओ दाखवतोय, जे आजपर्यंत कोणी दाखवलं नाहीये आणि आम्ही पण हे पहिल्यांदा दाखवतोय. आम्ही आज जाहीर करतोय की आम्ही कशा पद्धतीने स्पाइन सर्जरी करतोय. ही एंड रिझल्ट आहे. ठीक आहे, मी असे भरपूर व्हिडिओ दाखवले जिथे आपण स्क्रू परफेक्ट टाकले, स्क्रू परफेक्ट टाकले, असं टाकले. हे भरपूर वेळा आम्ही सांगितलेलं आहे. हे एपीयू आहे, हे साईडने एक्सरे सारखा केलेला आहे सी आर्मद्वारे. ठीक आहे, ह्याच्यात काय महत्वाचं नाही, म्हणजे काय मी ह्याच्यात हजारो सारखे व्हिडिओ दाखवले तुम्हाला, पण आज एक स्पेशल काहीतरी व्हिडिओ दाखवतोय जिथे हे स्क्रीन दाखवतोय. हे मणका आहे थ्री डायरेक्शन मध्ये, थ्री डी मध्ये, ऍक्सियल मध्ये, लॅटरल मध्ये आणि एपी मध्ये, हे तीन थ्री डी मध्ये आहे. जिथे हे स्क्रू जे प्लॅन केलेले आहे पेशंटचे परफेक्ट, आम्ही एक दिवसा आधी प्लॅन केलेले आहे रोबोटिक वरती, की मला एवढे मोठे स्क्रू, एवढे जाडे स्क्रू या दिशेला, या दिशेला नको, या दिशेला नको. ज्यांना ह्या दिशेला गेला असता ते मज्जारज्जू असं चालले, त्याला हिट झाला असता आणि पॅरालिसिसचा प्रकार झाला असता. पण ते होऊ नये, एक्झॅक्टली हाडामध्ये पाहिजे, आतमध्ये नाही गेलं पाहिजे आणि बाहेर पण नाही गेलं पाहिजे, हे आपल्याला असं पाहिजे होतं. आणि हे नुसतं एवढं नसून हे आपण असं स्क्रू प्लॅन केलाय. मला तिरपा पण नको होता, मला वरती पण नको होता, मला म्हणजे सगळ्या डायरेक्शन मध्ये, मी तीन डायरेक्शन मध्ये आतमध्ये किती खोल पाहिजे सगळं प्लॅनिंग आपण एक दिवसाआधी केलेली आहे. हे कशाने शक्य आहे? हे रोबोटद्वारे शक्य आहे. आता मी तुम्हाला आज दाखवतो रोबोट कसा काम करतोय, रोबोट कसा हालतोय. Let's go, बघूया. This is our robot. हे आपला रोबोट आहे. हे रोबोट आम्हाला ऑपरेशन मध्ये शंभर टक्के खूप भारी मदत करतोय. आम्ही ऑपरेशनच्या आधी प्लॅन केला की कसं करायचे आणि रोबोटद्वारे आता फॉर एक्झाम्पल मला ऑपरेशन मध्ये स्क्रू टाकायचे समजा, आज स्क्रूची प्लॅनिंग आहे समजा, तर लेफ्ट साईडला मला स्क्रू टाकायचे आहे किंवा राईट साईडला टाकायचे आहे, मी प्लॅनिंग करू शकतो. राईट एल फाईव्ह किंवा लेफ्ट एल फाईव्ह. मला लेफ्ट एल फाईव्ह दाखवा. मी ते क्लिक केलं, डाव्या L five left, so this is yellow. Yellow म्हणजे लेफ्ट साईडचा, एल फाईव्ह म्हणजे पाचवा मणका कमरेचा. दाबा, दाबला, रोबोटिक आपल्या रोबोट आपल्या आपण मूव्ह करतो, मला काय हात लावायची गरज पडत नाही. तो आपल्याला मार्गदर्शन घेतो, अचूक निर्णय घेतो आपण आणि त्या होलमधनं डायरेक्ट आपल्याला पॉईंट करतो की या होलमधनं एक्झॅक्टली जायचंय. तर ते ऑब्व्हियसली सगळे कॅन्युलास आहेत, तिथे भरपूर आहे टेक्निक आहे, पण आपल्याला एक्झॅक्ट दिशा आणि किती खोल हे आपल्याला स्क्रू जाताना आपण बघतो की कुठे इथे स्क्रीनवरती कसं चाललंय. जसं इथे दाखवलं गेलंय तसं पुढे पुढे चाललो आपण, कुठे चाललो हे तिन्ही थ्री डी डायरेक्शन मध्ये आपण बघत असतो. आता आपण राईट साईडचा स्क्रू बघूया.
L five right.
L five right, तिथे क्लिक केलं, फक्त तिथे क्लिक केलं आपण माऊसद्वारे, टक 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 वाजतो आणि राईट साईडला गेला पेशंट. ह्या साईडचा पेशंटच्या उजवीकडचा आहे, ते डाव्याकडचा भाग आहे. उजवीकडे गेला आणि मग असं जातो आम्ही, असं गेलं की डायरेक्ट त्या दिशेला स्क्रू टाकला मी आज. ते दाखवायचे मी प्रयत्न काय करतोय की आपल्याला काहीही प्लॅनिंग करायची गरज पडत नाही. कधी कधी आपण जे मेंदूची मेंदूमध्ये प्लॅनिंग करतो ऑपरेशन करताना ते चुकीची घडू शकतो आणि त्याच्याने पेशंटचं कायमचं नुकसान होऊ शकतं, पॅरालिसिस होऊ शकतो. पण इथे असं होऊ शकत नाही, कारण हे प्लॅनिंग आपण एक दिवस आधी केली रोबोटिक वरती. रोबोटिक आपल्याला गाईड करतो ऑपरेशन कसं करायचं आणि अचूक ऑपरेशन कसं करायचं हे मला दाखवायचे. हे सगळं पेशंटच्या सेफ्टीसाठी, सुरक्षेसाठी, अचूक ऑपरेशन करण्यासाठी हे एवढं मोठी असेंब्ली रोबोटिक्स घेतलेलं आहे. आणि हे जगातलं सर्वात भारी रोबोट आहे अमेरिकेच्या मेडट्रॉनिक कंपनीचा. याच्यापेक्षा भारी, महागडा किंवा अचूक रोबोट मणक्यांचा कुठेही जगातला नाही आहे. त्याचे जर मी औजार दाखवले तर तुम्हाला आश्चर्य पडेल की किती हजार ऑपरेशन औजार आहे त्याच्या. हे स्पेशल मेडट्रॉनिकची ड्रिल आहे ज्यांनी आपण आपण स्क्रू टाकायच्या आधी छिद्र करतोय. ही हाय एंड ड्रिल आहे खूप. आणि हे आता एवढे स्क्रू आपण दाखवतो, आपण सगळ्या साईजचे आपल्याकडे स्क्रू उपलब्ध आहे. तो तो नवीन विषय काय नाही त्याच्यामध्ये, ते स्पेशल विषय आहे ते आहे एवढे आपल्याकडे इन्स्ट्रुमेंट्स आहेत. जर आपण बघितले अचूक सगळे साहित्य, ते सगळे औजार ठेवलेले आहेत. हे सगळं पेशंटच्या चांगलं सुरक्षित ऑपरेशन करण्याकरता आहे की पेशंटला त्रास काय होऊ नये. आपल्याकडे आला पेशंट विश्वासाने येतो. हे सगळे साहित्य आहे. आता जे ग्लिऑनचं रिफ्लॅक्टर्स आहे, हे काय करतो आपण, जेव्हा आपण आतमध्ये जातो तेव्हा हे रिफ्लॅक्टर्स डायरेक्ट त्या जे डोळा आहे तिथे त्याला आता समजा असं ऑपरेशन करतो आपण, समजा असं ऑपरेशन करतोय तर ह्या पद्धतीने समजा ते रोबोटने सांगितलं की ह्या पद्धतीने आपल्याला जायचंय, दाखवलं, तर सर्वात महत्वाचं आहे रोबोट तर काय चूक करणार नाही. ह्या असं जायचं दाखवलंय, उजव्या साईडच्या पाचव्या मणकेमध्ये असं जायचं दाखवलं गेलंय, जाऊ शकतो आपण. पण हे मशीनद्वारे कसं कनेक्ट करतोय तर ह्याला रिफ्लेक्टर्स आहे, हे ते रिफ्लेक्ट करतात, त्याच्यामध्ये ऑलरेडी शायनिंग असते, त्याला डोळा असतो तिथे रोबोटला, तिथे मॉनिटरला, तिथे कॅमेऱ्याला, ते दोन्ही डोळ्याला कॅच करतो ते रिफ्लेक्टर. म्हणजे मध्ये वायरिंग कनेक्शन नाही आहे, ते रिफ्लेक्शनद्वारे त्याचं कनेक्ट करून ते आपल्या मशीनवर दाखवतो, तिथे त्याला कनेक्ट करून इथे दाखवतो. म्हणजे तिथे आमचा असिस्टंट क्लिक करणार आणि मी त्याला सांगणार आहे मला राईट साईडचा एल फाईव्ह मध्येच टाकायचे, तर तिथे फक्त बटन क्लिक केलं की रोबोट ऑटोमॅटिक त्या दिशेला जातो. त्या रोबोटला पहिल्या दिवसापासून माहिती असतं राईट एल फाईव्ह कुठे आहे, लेफ्ट एल फाईव्ह मणका कुठे आहे, राईट एल फोर मणका कुठे आहे, लेफ्ट एल फोर मणका कुठे आहे, उजवा डावा सगळं समजतो. तर एवढं साहित्य काय घेतलं गेलेलं आहे विनायक हॉस्पिटलमध्ये, महाराष्ट्रातील एकमेव हॉस्पिटलमध्ये अचूक ऑपरेशन करण्यासाठी आणि पॅरालिस होणे पेशंटला प्लस अचूक म्हणजे जे परफेक्ट आहे, एक मिलीमीटर वर एक मिलीमीटर खाली पण स्क्रू नाही गेला पाहिजे. नातेवाईक जेवढी अपेक्षा देतात की बेस्ट ऑपरेशन होते असे आपल्याकडे, तर आज मी दाखवला बेस्ट ऑपरेशन, भारी ऑपरेशन काय करतो आपण, कसं काय करतो, हे मी आज जाहीर सर्वांना सांगतोय. मला काय लपवून ठेवायचं नाहीये की आम्ही कसं करतो, आम्ही सर्वांना जाहीर दाखवतो. हे रिफ्लेक्टर्स बघा, हे रिफ्लेक्टर्स आहे, ते ग्लिऑन्स आहे, ज्याला म्हणतो ग्लिऑन्स. ते याच्यावरती पण असतात, याच्यावरती पण असतात. म्हणजे रोबोट ह्याला कनेक्ट करतो आणि आपल्या इन्स्ट्रुमेंटला पण कनेक्ट करतो. आणि हे सगळे असेंब्ली हे अचूक ऑपरेशन करण्यासाठी, एक एक मिलीमीटर परफेक्ट ऑपरेशन करण्यासाठी हे साहित्य आपण उपलब्ध केलेले आहे विनायक हॉस्पिटलमध्ये पुण्यामध्ये. नमस्कार.